मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकदा शिंदे देऊ शकतो मी दे नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचार सर मागच्या वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोलवला तो झाला आता विषय सगळ्या सगळ्यांना माहिती आहेत काय मला असं वाटतं शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल सर्वच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो हो आहे तो आरक्षणाचा माझ्याकडे याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिजरा विचार तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतो यश